आणि ही नगरपंचायत ही आमच्यामुळे आलेली. आम्ही या जेवढे नगरसेवक आहेत त्यांचा मी स्वतः इथे येऊन जाहीर सभेत प्रचार केला आणि आमच्या कार्यकर्त्यांना एक बी काम नाही. म्हणजे तुमची एकट्याची नगरपंचायत नसताना तुम्ही ते वेडी वाकडी वापरता, एखादी शाही करता आणि आम्ही तुम्हाला जे सहकार्य केलं आहे, आमच्या बाजूच्या लोकांना लवकर घरकुल मिळत नाही, घराचे हप्ते मिळत नाही, अशा अनेक तक्रारी आज मला आत्ता दुपारपर्यंत पाहायला ऐकायला मिळालेल्या आहेत. म्हणून त्यामध्ये सुद्धा
घरकुल तर ठरवून देत नाही,
घरकुल तर ठरवून देत नाही आणि अशा प्रकारचे जे भेदभाव करण्यात येतो याचा कधीतरी वाचा त्याला फुटली पाहिजे.
नावासंधी.
ते आज आपल्याला दौऱ्यामध्ये, खरं म्हणजे मला दौरा करायच्या अगोदर मला एवढं माहीत नव्हतं, कारण मी असं समजतो की चांगलं व्यवस्थित चाललं आहे. आपण जाहीर सभेत त्यांना सांगितलं यांना निवडून द्या, लोकांनी त्यांना निवडून दिलं. आता मला एका गल्लीत कोण तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही त्यांना मत दिले, नाही तर आम्ही त्यांना देणारच नव्हतो. परंतु आमच्या कामाचं काय, आम्हाला घरकुल काय मिळत नाही.
माजी आमदार भिमरावजी धोंडे यांनी आष्टी शहरामध्ये केले जनसंपर्क अभियान सुरू. आष्टी शहरामधील प्रत्येक प्रभागात जाऊन माजी आमदार भिमरावजी धोंडे हे सामान्यातील सामान्य माणसाच्या समस्या जाणून घेत आहेत. त्याचबरोबर आष्टी शहरातील भीमनगरमधील ज्या शाळेमध्ये विद्यार्थी ज्ञानार्जन घेत आहे त्या शाळेचीही अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. तीसुद्धा अडचण माजी आमदार भिमरावजी धोंडे यांनी समजून घेतलेली आहे. त्याचबरोबर सध्या खाजगी सावकारकीने सामान्यातील सामान्य नागरिकांना मेटाकुटीस आणलेले आहे. त्या खाजगी सावकारकीचाही लगाम माजी आमदार भिमरावजी धोंडे हे बसवणार आहे.
अभियान म्हणू आपण चालू केलेलं आहे आणि निवडणूक आणखी परत 4 महिने लांब आहेत. निवडणुकीच्या पेक्षा इथे ज्या तात्काळ ज्या समस्या आहेत त्या समस्या आपल्याला माहिती व्हाव्या, त्याच्यातून आपल्याला काहीतरी मार्ग काढता यावा, यासाठी आपण पाहणी दौरा, संपर्क दौरा केलेला आहे. आज ज्या ठिकाणी मी गेलो, उदाहरणार्थ भीमनगरमध्ये मुलांना बसायला शाळा नाही, जी शाळा आहे भिंती पत्र्याच्या, वर पत्रे, वरचे पत्रे मोडके, खालचे मोडके, पाणी त्या साचलेलं पावसाचं, मुलांनी त्या शाळेत बसायचे. ह्या समस्या म्हणजे नगरपंचायतीने सोडायला पाहिजे. नगरपंचायत हद्दीची शाळा आहे, परंतु त्यांचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. म्हणून मी असं ठरवलं की काही काही ठिकाणी पाणी जात नाही, पिण्याचं पाणी जात नाही, काही ठिकाणी त्या बाजूने जे पाणी काढलेलं असतं चाऱ्या, त्या बरोबर नाही आणि पाणी तुंबलेलं आहे. त्याच भीमनगरमध्ये एका महिलांनी मला दाखवलं की सांडपाणी जे आहे तिच्या दारात येतं आणि तिला ते नेऊन बाजूला काढावं लागतं. अशा खूप समस्या आहेत. आणखी सामाजिक समस्या आहे. आष्टी गावामध्ये एवढी सावकारकी चालते, खाजगी सावकार. मला माहिती मिळाली की भोपळे नावाचा एक माणूस घरामध्ये 15 दिवस मरून पडला होता आणि त्याची कोणी तक्रार केली नाही. बाहेरून कुलूप कडी कुलूप लावलेलं. माहिती मिळाली की म्हणजे सावकाराने पैसे, रोजाने पैसे, महिन्याने 30% व्याज, असं मोठी सावकारशाही आपल्या आष्टी गावामध्ये चालू आहे. आपला युनुसभाईच्या मुलाचं काय झालं? किती शोषण झालं? 30 लाख रुपये त्याचे गेलेले आहेत. 30 लाख रुपयाची सावकारकी म्हणजे याच्यावर कोणी बोलायचं का नाही? आणि अशी मोठ्या प्रमाणामध्ये सावकारकी चालू. मध्ये मी एक महिन्यापूर्वी कड्यामध्ये असंच मी गेलो असताना मला कड्यातले काही गरीब माणसं भेटले. त्यांनी मला सांगितलं की किती सावकार, याच्यावर कोणी बोलणार का नाही? कडा गावात असं उदाहरण आहे की आपल्या सगळ्याला लाज वाटेल अशा प्रकारची सावकारकी. घर लिहून घेतलं, जमीन लिहून घेतली. आता जर सावकार म्हणतो तुझी बायको माझ्याकडे पाठवीचा रोज. ज्वलंत लोकशाहीमध्ये सगळे तरुण काय त्यांचं मृत अवस्थेत घेऊन जातात, कुणाला त्याचा राग येत नाही. एक माणूस भोपळे मरून पडला, कुणाचे त्याच्याकडे पैसे होते? युनुसभाईच्या मुलाकडे कुणाचे पैसे होते? मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही आष्टीच्या, तुम्ही आमच्याकडे नाव द्या, आम्ही गृहमंत्रालयात ते नाव करू आणि ज्यांनी केलं त्यांच्या गुन्हे दाखल करा. शेवटी ह्या गरिबांच्या बाजूने कुणाला तरी बोलावं. सगळेच गुपचूप, तेरी चूप मेरी चूप, गरिबांनी गावात राहायचं का नाही? आणि सगळे गपचूप राहायचं ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. म्हणून मी असं ठरवलं की आष्टीमध्ये सर्वात मोठा प्रश्न असेल की ही अनधिकृत सावकारशाही. खूप गरीब मुलं व्यसनी होतात, त्यांना हेरून त्यांच्याकडून मुलं पकडले जातात, त्यांच्याकडे पैसे, त्यांचे घर लिहून, त्यांचं दार लिहून, एक अर्धा एकर तुकडा असेल तो लिहून घ्यायचा आणि त्याला बेघर करायचं. आष्टीतले आतापर्यंत मला जे मिळालेली माहिती आणि मला एक खूप एका चांगल्या कार्यकर्त्यांनी येऊन सांगितलं की तुम्ही याच्यात लक्ष घाला की आष्टीमध्ये किमान 20 कुटुंब गाव सोडून गेले, 7-8 जण मेलेले आहेत. ही अशीच निर्बंध शाही जर चालली तर आपल्याला गरिबाच्या बाजूने कोण बोलणार? इथं पेपरवाले आहेत, तुम्ही त्यांना माझी विनंती की ह्या मुद्द्याला तुम्ही फोकस करा. त्यात असं म्हणा की हे जे सावकारशाही ज्यांनी पैसे घेतलेले आहेत जास्त व्याजाचे, त्यांच्याकडे लायसन नाही, त्यांनी त्या माणसाचे पैसे परत दिले. अन्यथा त्या लोकांसाठी आम्ही गृह मंत्रालयाकडे जाऊ, बीडच्या SPकडे जाऊ, त्यांचे नावं त्यांना कळवू आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. असे काही अशा फार समस्या आहेत. जसं नाल्यात पुरल्या केलेल्या समस्या आहेत, शाळेत बसायला जागा नाही, काही ठिकाणी रस्तेच केले नाही. आता कसा गल्लीत गेलो होतो सकाळी नाही का, झाकीर तिथे रस्ता झाला नाही. म्हणलं कशामुळे रस्ता झाला नाही? सगळीकडे रस्ते तर केल्याचं ते सांगतात, दुसऱ्याने रस्ते मंजूर करून आणले ते त्यांना तुम्ही NOC देत नाही. ही लोकशाही का? आणि ही नगरपंचायत ही आमच्यामुळे आलेली. आम्ही या जेवढे नगरसेवक आहेत त्यांचा मी स्वतः इथे येऊन जाहीर सभेत प्रचार केला आणि आमच्या कार्यकर्त्याला एक बी काम नाही. म्हणजे तुमची एकट्याची नगरपंचायत नसताना तुम्ही ते वेडी वाकडी वापरता, एखादी कारशाही करता आणि आम्ही तुम्हाला जे सहकार्य केलं आहे, आमच्या बाजूच्या लोकांना लवकर घरकुल मिळत नाही, घराचे हप्ते मिळत नाही, अशा अनेक तक्रारी आज मला आत्ता दुपारपर्यंत पाहायला ऐकायला मिळालेल्या आहेत. म्हणून त्यामध्ये सुद्धा
घरकुल तर ठरवून देत नाही,
घरकुल तर ठरवून देत नाही आणि अशा प्रकारचे जे भेदभाव करण्यात येतो याचा कधीतरी वाचा त्याला फुटली पाहिजे.
नावासंधी.
ते आज आपल्याला दौऱ्यामध्ये, खरं म्हणजे मला दौरा करायच्या अगोदर मला एवढं माहीत नव्हतं, कारण मी असं समजतो की चांगलं व्यवस्थित चाललं आहे. आपण जाहीर सभेत त्यांना सांगितलं यांना निवडून द्या, लोकांनी त्यांना निवडून दिलं. आता मला एका गल्लीत लोक म्हणते तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही त्यांना मत दिले, नाही तर आम्ही त्यांना देणारच नव्हतो. परंतु आमच्या कामाचं काय, आम्हाला घरकुल काय मिळत नाही, आमची नाला साफ कधी होणार आणि ह्या गावामध्ये सावकारशाही बरी कधी होणार, असे लोक मला प्रश्न विचारतात. म्हणून मी असा निर्णय घेतला की चला आपण याचा जरा पाठपुरावा करू, याचा आपण पाठपुरावा करणार आहोत. आणि त्या कामी तुम्हीसुद्धा सगळे निर्भीडपणे समोर या. काय लोकशाही, कोणाची भीती बाळगायचे कारण नाही. आणि शेवटी असं असतं, जो भेटतो त्याला हजार नवरे असते आणि जो घाबरत नाही तो हजारांचा नवरा होतो.
बरोबर.
बरं, आपलं काही घर कोण चालत नाही, घ्यायचं तर कशाला, आपलं घर कोण चालवत आहे का, आपला प्रपंच कोण चालवत आहे का, कसं घेऊन आणायचं, कोण घेऊन आले आणि कोण काय आपलं उलट आपलं शोषण करतात. जसं ते भोपळे मिळाला 15 दिवस माहितीच झालं नाही, त्याचा वास सुटला म्हणून शेजारच्या लोकांनी पाहिलं तर तो आत मरून पडलेला. आणि ही एवढी मोठी गोष्ट असून गावातल्या लोकांनी पोलिसला कळवलं नाही, कशाने मेला कोणाला माहीत नाही. आणि चौकशी केली, मी आता समजलं की सावकारशाही असे बरेच लोक, मला ते युनुसचं कळलं तर मला ते आश्चर्य वाटलं, युनुसच्या मुला युनुससारखं माणसाचं शोषण व्हावं काय.
लय लोक आहे साहेब.
हा? हा? ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. त्यामुळं मला तुम्हाला विनंती, तुम्ही दावा देऊ शकत, तुम्ही माझ्याकडे नावं द्या, मी ते पोलीसकडे नावं देतो, त्या रकमा माझ्याकडे द्या, त्याचे आपण आकडेवारी पोलिसला देऊ, SPला देऊ, गृहमंत्र्याला देऊ आणि ज्यांचं शोषण झालेलं आहे त्यांना शोषणापासून सावता महाराजाच्या मंदिरामध्ये ज्या सावता महाराजांनी समाज प्रबोधन केलेलं आहे, शेतकऱ्यावर अन्याय होत होता, शेतकऱ्याचे अभंग लिहिले, कांदा मुळा भाजी अवघी भई माझी, आणि आता वारी चालू, वारीचे दिवस आहे. म्हणजे अशा संतांनी सुद्धा त्या काळामध्ये समाज सुधारण्याचे काम केलं होतं. आपण कार्यकर्ते आहोत, फक्त निवडणुकीला मतं मागायला आपण येतो, हे आपण चुकीचं आहे. म्हणून मी असा निर्णय घेतला, येत्या जुलै महिन्यामध्ये ह्या मी सगळ्या मोठमोठ्या गावामध्ये काय काय प्रॉब्लेम आहे ते घेऊन त्या त्या गावामध्ये भेटणार आहे लोकांना, त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहा. तुम्हाला कोणाला काय वाटलं तुम्हाला सांगा, आपलं कार्यालय आहे, आमच्या PAला सांगा. ऑनलाईन तुम्हाला पण कळतं, तुम्ही अडाणी नाहीत, काय वाटलं तर ऑनलाईन तक्रार करून टाकायची. तुम्हाला असं वाटलं की माणूस बोला फसवतंय तर अच्या नावाने ऑनलाईन पोलीसला तक्रार करा ना, काय बिघडलं? म्हणजे शेवटी असं सरकारने उभा केलेल्या यंत्रणेचा फायदा आपण घेतला पाहिजे. आता काही ही मोगलाई नाही आणि निजामशाही बी नाही, आता ही लोकशाही. लोकशाहीमध्ये आपल्याला सगळ्यांना सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. आपलं पोट चांगलं भरलं म्हणजे प्रश्न मिटत नाही. आणखी अनेक गरीब माणसं असतात, त्यांना असं बोलायची धाडस नसतं. सावकारकीचे पैसे, घरं विकतोय, दारं विकतोय, शेती विकतोय, 30% 20% व्याजाने, तरी आपण कोणाला बोलत नाही. आणि वेगवेगळे सावकार आहे ना, असे सावकारी करू नको. असा सावकार नको, अजून लोक ऐकते नाही तर अशा सावकाराची गावातून अंडरपंडर धिंड काढली पाहिजे. अंडरपंडर धिंड काढली पाहिजे.
ते नाही करीत साहेब आता.
हा?
नाही करीत, नाही करीत.
नाही, चांगलं आहे ना मग. उलट करू नका म्हणतोय, करू नका ना, अशी तर अजिबात करू नका. एखाद्याला वेळेवर वेळेवर समजा गरज असली तर 2 रुपये देणं वेगळं, पण त्याचं घरदार लिहून, त्याची शेती लिहून देऊन आणि एक जण कडे देऊन तो बायको रोज माझ्याकडे पाठवतो संध्याकाळी. काय आहे कसं जमणार असं? म्हणजे याला कुठंतरी वाचा फुटल्याशिवाय बंद होणार नाही. ते आपलं बंद करायचं. या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आपल्याला अजून बऱ्याच ठिकाणी जायचे, तुम्ही सर्वजण आहात. आज आपला दौरा आपण पूर्ण करू आणि या निमित्ताने या ठिकाणी मी दोन शब्द बोललेलो आहे. सर्वांचे आभार मानतो. दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.